कल्याण डोंबिवलीतील शास्त्रीनगर रुग्णालयातील गंभीर घडामोडी उघडकीस आल्या आहेत. सप्टेंबरमध्ये साप चावल्यामुळे एक बालिका आणि एक महिला मृत्यू पावल्या होत्या. या घटनेच्या चौकशीत पालिका आयुक्तांच्या आदेशानुसार स्थापन झालेल्या समितीने रुग्णालयातील पाच कर्मचाऱ्यांवर कारवाई केली आहे. यामध्ये दोन कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं असून एका कर्मचाऱ्याला कामावरून येण्यास प्रतिबंध लावण्यात आलाय. तर बालकांचा अतिदक्षता विभाग चालविणाऱ्या बाह्यस्रोत संस्थेला पन्नास टक्के दंड ठोठावण्यात आलाय. निलंबित कर्मचाऱ्यांमध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय जाधव, परिचारिका प्रमुख शारदा गोडसे आणि कक्ष कामगार आशिष कांबळे यांचा समावेश आहे. शास्त्रीनगर रुग्णालयाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश चौधरी यांची वेतनवाढ पर्यवेक्षीय काम प्रभावीपणे पार न पाडल्याबद्दल रोखण्यात आली आहे. चौकशीत उघड झालंय की साप चावल्याच्या दिवशी डॉक्टर संजय जाधव रात्रपाळीत नाहक अनुपस्थित होते, तर परिचारिका गोडसे आणि कक्ष कामगार कांबळे आपत्कालीन कक्षात उपस्थित नव्हते. यामुळे रुग्णालयातील बालकांच्या उपचारात गंभीर त्रुटी निर्माण झाल्या. चौकशी समितीने स्पष्ट केलंय की बालकांच्या अतिदक्षता विभागाच्या बाह्यस्रोत संस्थेने हलगर्जीपणा केला आणि म्हणून त्यांचे ऑक्टोबर महिन्याचे देयक पन्नास टक्के कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ही घटना रुग्णालय व्यवस्थापनासाठी एक गंभीर इशारा ठरली असून दोषींवर योग्य ती कारवाई करून भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना प्रतिबंध घालण्याची आवश्यकता आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.